पण हवा बदलली, हवा बदलली. त्यामध्ये इथल्या सभेला परवानगी मिळू नये म्हणून तुमच्या लोकल पोलिसांना दम देतात. पहाटे पाचला परवानगी दिली. यांनी मला सांगितलं, दादा पाचला परवानगी मिळाली. ह्यांच्या काकांनी पहाटे पाचला परवानगी दिली होय. ही काय पद्धत आहे? लोकशाही आहे. मी सभा घेतो, त्यांनी सभा घ्यावी, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावी. काय बिघडलं? अहो, माझ्या लाडक्या बहिणींना तर आता फतवा काढलाय, रात्री दहा ते सकाळी सहा झाडलोट शहरातली करावी. अरे इथं बिबटे येत आहेत, माझ्या बहिणींनी काय बिबट्याला सामोरं जावं? बिबटे यायला लागलेत ना, मी खोटं नाही बोलणार. जुन्नर, खेड, आंबेगाव पार आता आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये शिरलेत, चरोलीत आहेत. आणि ह्यांच्या सुपीक डोक्यात माझ्या बहिणींना दहा वाजता रात्री या आणि झाडलोट करा. तुमच्या घरातल्या महिलांना दहा ते सहा काम करायला लावाल का? तुमच्या घरात आया बहिणी आहेत का नाही? ही कुठली पद्धत? पंचवीस वर्षात मी किंवा माझ्या सहकाऱ्यांनी ते केलं नव्हतं. लाडक्या बहिणींनो, माझ्या भावंडांनो, मी आवाज चढून बोलतो कारण माझं काम बोलतंय, माझं नाणं खणखणीत आहे, कुणाच्या बापाचा मिंधा नाहीये.